अधिकारी दोन्ही पक्षाचे, गावातील उपस्थित बंधू आणि मित्रांनो आणि सर्व आमचे पत्रकार बांधव, आज या ठिकाणी या रस्त्याचं जवळपास आठशे मीटर आपण या ठिकाणी कॉन्क्रीट करायला, नाली बांधकाम करून त्या ठिकाणी पुढचं जे आपलं डांबर आहे, आता एक काम करा, तात्पुरतं माझ्या मते काही खड्डे त्या ठिकाणी हे असतील तर ते खड्डे भरून द्या आणि दीपावलीच्या पुढे त्या ठिकाणी डांबरीकरणाचं काम सुद्धा ते पूर्ण होऊन माझ्या मते आता वारंग टाकलीपर्यंत काही अडचण नाही. हिमायतनगरून निघाल ते वार वारंग टाकलीपर्यंत त्या ठिकाणी रस्ता क्लिअर झाला. तसंच हिमायतनगर शहरामध्ये आपल्याला आता जे जे नारळ फोडायचे आहेत त्या ठिकाणी वार्ड नंबर दोन मध्ये सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी रस्त्याचं नारळ फोडायचं आहे. वार्ड नंबर तीन मध्ये सुद्धा रस्त्याचं नारळ फोडायचं आहे. वार्ड नंबर तीन मध्ये माझ्या मते दोन.